शनिवार दिनांक 13 एप्रिल 2024च्या रात्री 10 वाजताच्या सुमारास अशेरी गडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडा खडकोना गावाजवळ शिवशंभूदुर्ग प्रतिष्ठानचे गडरक्षक व Palghar News Networkची टीम दाखल झाली आणि भोजन करून रात्री 12च्या सुमारास अशेरी गड चढायला सुरुवात केली. अवघ्या 2 तासात गडावर 3 ते 4 ठिकाणी 5 ते 10 मिनिटं विश्राम करत मध्यरात्री 2 वाजताच्या म्हणजेच रविवार दिनांक 14 एप्रिल 2024च्या पहाटेच्या 2च्या सुमारास पोहोचले. गडावर पोहोचल्यानंतर गडावरून दिसणारे मध्यरात्रीचे सुंदर व अद्भुत दृश्य मन मोहून टाकणारे होते. अगदी पार मनोरवरून तर मेंढवणची खिंड जणू काही आकाशातली ताऱ्याप्रमाणे पथदिव्यांची सजावट केली आहे की काय असा भास होत होता. खरं म्हणजे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या RCC रोडच्या कामामुळे ट्रॅफिक जाम पाहायला मिळाला. गड किल्ल्यावरील मध्यरात्रीची वेळ आणि त्यातच खूप थंडीचा अनुभव पाहायला मिळाला. दिवसा 40 ते 45 डिग्री तापमान असतानाही रात्री गडावर मात्र 18 ते 20 डिग्री तापमानची नोंद पाहायला मिळाली. सकाळ होईपर्यंत खूपच दव पडले होते. रात्र कशीबशी थंडीत कडकडत झोप पूर्ण केली. खरं म्हणजे हा अनुभव घेण्यासारखा आहे. ज्यांना गड किल्ल्यांचा सफर करण्याची आवड आहे अशांनी मात्र रात्री मुक्काम या अशेरी गडावर जरूर करावे व जीवनात असा एक आनंद विलक्षण आपण जरूर घ्यावा. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा किल्ला म्हणून अशेरी गड किल्ल्याची ओळख आहे. यापुढील व्हिडिओ पहाट झाल्यावरची आपण जरूर पहा.